वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील धनज पोलीस स्टेशन अंतर्गत आयोजित भव्य रक्तदान शिबिराबाबत माहिती आपण बघत आहोत. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आणि सामाजिक बांधिलकी दर्शविली. कारंजा तालुका अंतर्गत कामरगाव पोलीस चौकीत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात धनज आणि कामरगाव येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. या कार्यक्रमाचे आयोजन वाशिम येथील पोलीस अधीक्षक अनुज तारे, लता फड, कारंजा तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस स्टेशन धनजचे ठाणेदार भारत लसंते आणि कामरगाव पोलीस चौकीचे सहाय्यक अधिकारी गणेश शिंदे यांच्या कल्पनेतून हे रक्तदान शिबिर यशस्वी झालेत. नागरिकांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला आणि रक्तदानाच्या माध्यमातून समाजसेवेची प्रेरणा दिली.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो व पोस्ट धनज अंतर्गत माननीय एस पी सर अ, वाशिम जिल्हा श्री अनुज तारे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री लता फड मॅडम यांच्या संकल्पनेतून व पाडवी सर उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा यांच्या संकल्पनेने आज रोजी रक्तदान भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये कामरगाव आणि धनज या ठिकाणी जनतेने खूप चांगल्या प्रकारे फुल प्रसाद देत आहेत. आतापर्यंत नव्वदच्या वर रक्तदान बँक आमच्याकडे तयार झालेले आहेत. अशाच प्रकारचा सामाजिक सलोखा कार्यक्रम सर्वांनी राबवावा. यामध्ये दिशा फाउंडेशन, अ, रक्तदान चळवळ शिबिर कारंजा, गो ग्रीन अ, या सगळ्यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य या कॅम्पमध्ये लाभलेलं आहे.
वाशिम जिल्ह्यातील भव्य रक्तदान शिबिराची माहिती आपण बघितली. नागरिकांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला असून समाजातील सामाजिक बांधिलकी आणि जनजागृती वाढण्यास मदत झाली आहे.